कडक उन्हाळ्यामध्ये उचगावला वीज खंडित नको, करवीर तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष यांचे आंदोलन. महाराष्ट्र विद्युत वितरण उचगाव ऑफिस येथे निवेदन देण्यात आले. उचगाव हे 60 ते 70 हजार लोकवस्तीचं गाव असून कोल्हापूरला लागून असल्याने येथे दाट लोकवस्ती आहे. एप्रिल मे या महिन्यामध्ये कडक उन्हाळा असल्याने उचगावमध्ये वीज खंडित होऊ नये याबाबत आपण सतर्क राहावे. तसेच वादळी वाऱ्यामुळे वीज खंडित झाली तर त्यासाठी लागणारे साहित्यही उचगाव शाखेमध्ये उपलब्ध असावे, जेणेकरून तात्काळ वीज जोडणी करता यावी. कडक उन्हाळ्यात जनतेला होणाऱ्या त्रासापासून आपल्या खात्यामार्फत दिलासा मिळावा. तसेच वादळ वाऱ्यामुळे मोठमोठ्या झाडांच्या फांद्या ज्या विद्युत तारांना अडथळा करत आहेत, तसेच वादळ वारा सुटल्याने वीज खंडित होण्याअगोदरच त्या फांद्यांची छाटणी करून घ्यावी व कमकुवत तारा बदलून घ्याव्यात, जेणेकरून या कोणत्याही कारणाने वीज खंडित होणार नाही याची दक्षता वीज वितरण अधिकारी व कर्मचारी यांनी घ्यावी. उचगावमध्ये होणाऱ्या विजेच्या खोळंब्याचा प्रश्न सोडवावा, करवीर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाच्या वतीनं मागणी करण्यात आली. यावेळी अधिकाऱ्यांवर विविध प्रश्नांचा भडीमार करत त्यांना धारेवर धरण्यात आलं. तसेच उन्हाळ्यामध्ये कोणत्याही परिस्थितीत वीज खंडित होऊ नये, तसेच घरी कोणीही नसताना वीज कर्मचाऱ्यांकडून स्मार्ट मीटर बसवण्यात आले आहेत, त्याबद्दलही अधिकाऱ्यांना धारेवर धरण्यात आलं. या मागणीचं निवेदन करवीर तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं माननीय अमोल गायकवाड, सहाय्यक अभियंता, वीज विद्युत वितरण कंपनी उचगाव यांना देण्यात आलं. यावेळी अधिकाऱ्यांनी सांगितलं की वीज खंडित होऊ नये यासाठी खबरदारी घेऊन त्यासाठी लागणारे साहित्य उपलब्ध करून वीज खंडित होऊ नये यासाठी प्रयत्न करू, असं आश्वासन अधिकाऱ्यांनी दिले. यावेळी करवीर तालुका प्रमुख राजू यादव, उपजिल्हा समन्वयक विक्रम चौगले, उपतालुका प्रमुख दीपक पाटील, युवासेना तालुका प्रमुख योगेश लोहार, युवासेना माननीय तालुका प्रमुख संतोष चौगले, वाहतूक सेना तालुका प्रमुख दत्ता फराकटे, अजित चव्हाण, ग्रामपंचायत सदस्य अरविंद शिंदे, आनंदा नाईक, मोहन रजपूत, आबा जाधव, प्रफुल्ल घोरपडे, शशिकांत पाटील, सूरज पाटील, दत्ता नाईक आदी शिवसैनिक व पदाधिकारी, गावातील ग्रामस्थ उपस्थित होते.
उंचगाव येथे वीज वितरण कार्यालयाला करवीर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने एक निवेदन देण्यात आलं. आता कडक उन्हाळा, मे आणि एप्रिल आणि मे ह्या 2 महिन्यामध्ये कडक उन्हाळा असल्यामुळे कोणत्याही परिस्थितीत दुपारचं जे वीज बंद करतात ते करू नये, भारनियमन करू नये, अशा पद्धतीचं एक आम्ही निवेदन दिलं. तसेच आता पावसाळा सुरू होणार, वादळ वारं सुरू होणार, त्यामुळे काय मोठमोठी झाडं जिथून विजेची तार गेलेलं आहे ते झाड त्या तारावर कोसळलं तर अगदी दोन दोन दिवस आणि एक एक दिवस संपूर्ण वीज बंद होते. तर हे कामसुद्धा तात्काळ आताच झाडं छाटणीचे ते तात्काळ सुरू करा, अशा पद्धतीने आज आम्ही निवेदन दिलं. आणि ही कामं त्वरित करून घ्या आणि ह्या कामामुळं जर का वीज गेली तर आज शिवसेनेच्या वतीनं पुढचं आंदोलन हे तुमच्या दारात बोंब मारूच असणार, अशा पद्धतीनं आम्ही त्यांना इशारा दिला.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.